नमस्कार मंडळी, तुम्ही जी दृश्य पाहताय ती दृश्य आहेत खरं तर स्वामी समर्थांच्या मठांची. पण हे स्वामी समर्थांचं मठ असलं तरी सध्या सुरू आहे गणेशोत्सव आणि मी अशा मंडळात आलो आहे जे मंडळ खरं तर महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये लिहिण्यात आलेलं आहे आणि ते मंडळ म्हणजे Rangari Badak Chawl. Rangari Badak Chawl सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ. या मंडळाची खासियत म्हणजे महाराष्ट्रामध्ये सर्वात प्रथम ज्या मंडळाने मिरवणूक काढली ते म्हणजे Rangari Badak Chawl. आता या मंडळाने देखावा सादर केला आहे तो म्हणजे स्वामी समर्थांचं मठ. कशा प्रकारे सादर केला आहे, स्वामी समर्थांच्या कथानकामधला कोणता प्रसंग या ठिकाणी दाखवण्यात आलेला आहे, हे सगळे दृश्य आपण या आता आतमधल्या देखाव्यातून पाहणार आहोत. सध्या आता आपण हळूहळू आतमध्ये जाणार आहोत. कशा प्रकारे आता हा देखावा सादर करण्यात आलेला आहे हे आपण सुद्धा आता पाहणार आहोत. आपण पाहतोय ज्या प्रकारे आता इकडे पारंब्या असतात झाडाच्या, या पारंब्याचा वापर करून या ठिकाणी हा जो गाव जे आहे ते या ठिकाणी दाखवण्यात आलेला आहे. त्या गावाचं दृश्य जे आहे ते आपण या ठिकाणी पाहतोय. आता पाहतोय की या मठामध्ये आपण आलेलो आहोत आणि मठात आल्याच्या नंतर ज्या प्रकारे प्रसन्न असं वातावरण असतं, म्हणजे मठात आल्याच्या नंतर शांतता असते आणि शांतता आल्यानंतर ज्या प्रकारे मठात कोणत्याही मठात जायचं असेल तर सर्वप्रथम सुरुवातीला एक आपला प्रसंग असतो आणि तो आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आता सध्या माझ्यासोबत मंडळाचे कार्यकर्ते आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत की कोणतंही गणेशोत्सव मंडळ असलं की त्याच्यामध्ये देखावा हा सर्वात प्रथम असतो. मात्र मुंबईतील महाराष्ट्राच्या इतिहासात लिहिलेलं गेलेलं नाव म्हणजे Rangari Badak Chawl, अशा प्रकारचं हे गणेशोत्सव मंडळ. यंदा या मंडळाने काय देखावा सादर केलाय, काय सांगा?
मंडळाची सर्वांना ठाऊक आहे, लालबागमधील अतिशय प्रसिद्ध असं मंडळ आहे. धार्मिक आणि सांस्कृतिक देखावा पाहण्यासाठी अख्ख्या मुंबईभरातून लोक इथे येत असतात. यावर्षी आम्ही महाराष्ट्रातील संत परंपरा श्री स्वामी समर्थ महाराजांचं प्रकट दिनाचं कथानक या ठिकाणी साकार केलेलं आहे. आपण हा जो ही जे देखावा पाहताय, कला दिग्दर्शक सुमित पाटील यांनी हे अक्कलकोट गाव या ठिकाणी साकार केलेलं आहे आणि आम्हाला सांगताना अतिशय आनंद होतोय की आम्ही स्वामींची जी शिकवण आहे ती या कथानकाच्या माध्यमातून सादर करतोय, लोकांना सांगतोय. पर्यावरण पूरक असा हा देखावा आहे. यामध्ये सर्व पर्यावरण पूरक असं या ठिकाणी वस्तू वापरलेल्या आहेत. पर्यावरणाचा समतोल आणि त्याचं जतन हे आपली सगळ्यांची नैतिक जबाबदारी आहे. हे आम्ही या माध्यमातून आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करतोय. सर्वांनी त्याचं अनुकरण करावं असं आवाहन करतोय.
नक्कीच, पण ज्या प्रकारे आता गावात आलो आपण, जशा प्रकारचं सुरुवातच तुमची देखाव्याची आहे. आता आम्हाला इथपासून ते त्या मठापर्यंत जायला आवडेल. नेमका काय काय प्रसंग आहे, थोड्या थोड्या गोष्टी आम्हाला जाणून घ्यायला आवडतील. तर जसं सुरुवातीला आपण पाहतो या ठिकाणी की आपण कोणत्याही मठात जायचं असेल तर सध्या हे आपण स्वामी समर्थांच्या मठात आलेलो आहे आणि या मठात येत असताना आपण पाहतो की साधारणतः मठ हे गावाखेड्यातच असतात, गावातला हा परिसर असतो आणि हा सगळा इतिहास जो आहे तो या ठिकाणी दाखवण्यात आलेला आहे. पुन्हा एकदा आपण कार्यकर्त्यांकडे जाणार आहोत की जशा प्रकारे गाव तुम्ही दाखवलंय या ठिकाणी असा उंचवटा आणि बाजूला मासे पकडताना, काही खेळताना अशा प्रकारचा प्रसंग आहे. काय सांगाल एकंदरीत?
एकंदरीत आपण जर पाहाल, आता शहरीकरणामध्ये गावातल्या ज्या गोष्टी आहेत ही लोक विसरलेली आहेत. आम्ही या कथानकातून अजूनही लोकांना गावातल्या ह्या गोष्टींची आठवण करून देतोय आणि हे करत असताना पुन्हा एकदा मी तुम्हाला आठवण सांगतोय की आम्ही पर्यावरणाचा एक सुंदर संदेश यातून देतोय. इथे लोक तुम्ही पाहताय, मुलं काही खेळताना तुम्हाला दिसतील, काही या ठिकाणी काही लोक पाण्यामध्ये आंघोळ करताना दिसतील. आजकालच्या ह्या पिढीला समुद्रात पोहायचं, विहिरीत पोहायचं विसरून गेलेत. त्यांना स्विमिंग पूल माहिती आहे, त्यांना विहीर माहीत नाही, त्यांना नदी माहिती नाही आहे. या चित्रांच्या माध्यमातून त्यांना एक आम्ही जसं आमची जी पौराणिक कथानक दाखवायची जी आमची मंडळाची जी ख्याती आहे तेच थोडं एक वेगळं लोकांना गावामध्ये लोक येतील असं या ठिकाणी आम्ही एक कथानक या ठिकाणी सादर केलेलं आहे.
नक्कीच, ज्या प्रकारे आता तुम्ही गाव सांगितलं, आता थेट ज्याची वाट पाहतोय ते म्हणजे मठ. आता स्वामींच्या मठात आपण जाणार आहोत, कारण स्वामींचं मठ हे अक्कलकोटमध्ये असलं तरी अक्कलकोट या स्वामी समर्थांच्या मठामध्ये जायला बऱ्याच भाविकांना जमत नाही, कारण बरेच भक्तगण असे असतात की ज्यांचं वय झालेलं असतं, काही आपण पाहतोय आजार असतात किंवा काही शारीरिकदृष्ट्या असतात, त्यामुळे त्यांना अशा या सगळ्या समस्यांमुळे जाता येत नाही. मात्र हे जे गणेशोत्सव मंडळ असतात, सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ असतात, नुकतंच आपण पाहिलं बाजूच्या मंडळामध्ये म्हणजेच गणेश गल्लीमध्ये उज्जैन हे महाकालेश्वर मंदिर पाहायला मिळालं. या ठिकाणी आपण अक्कलकोट स्वामी समर्थांचं या ठिकाणी मंदिर असेल, अक्कलकोट असेल, मठ असेल हे पाहतोय. आता या मठाबाबतची आणि जो प्रसंग आपण सुरुवातीला पाहिला त्या सगळ्या संदर्भातली माहिती आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल एकंदरीत या ठिकाणी नेमका कोणता प्रसंग आहे आणि कशा प्रकारे हा सादर करण्यात आलेला आहे?
प्रसंग तर मी निश्चितच सांगेन, पण सर्वप्रथम मी असं सांगू इच्छित आहे की महाराष्ट्राच्या संस्कृतीचा गणेशोत्सव हा एक मानबिंदू आहे आणि हा मानबिंदू आपण हे केव्हा आपल्याला जाणवेल की जेव्हा गणपती येतो. आता आम्ही 60 वर्ष क्रॉस झाली आहे, तरी पण गणपती बाप्पा गेल्यानंतर परत पुढच्या वर्षीच्या गणपती बाप्पाची आतुरतेने आम्ही वाट पाहत असतो आणि गणेशोत्सवाची पंढरी म्हणून ह्या लालबाग परिसराला ओळखलं जातं. आणि या लालबाग परिसरामध्ये आपल्याला काहीतरी आगळं वेगळं असं सर्वोत्कृष्ट कलाकृती पाहायला मिळणार हे भाविकांना, भक्तांना माहीत असतं. म्हणून संपूर्ण महाराष्ट्रातून, भारताच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी सगळे असंख्य भाविक हे या ठिकाणी लालबागच्या दिशेने येतात आणि भव्य दिव्य असे सेट असतात, लाईट्स असतात आणि प्रचंड रांगा असतात.
रस्त्यामध्ये दोन्ही साईडला भाविकांची गर्दी असते आणि अतिशय आगळं वेगळं चैतन्याचं, उत्साहाचं एक आगळं वेगळं वातावरण या लालबाग परिसरामध्ये दिसतंय. तर यावर्षी खास भाविकांसाठी आम्ही या ठिकाणी श्री स्वामी समर्थ महाराज यांचं अक्कलकोटचा जो मठ आहे, मठाबरोबर संपूर्ण गाव आहे, या गावाचा आम्ही देखावा सादर केलेला आहे. एक परंपरा आहे की महाराष्ट्रातले ग्रंथ आहेत, रामायण, महाभारत, विष्णुपुराण, गणेश पुराण, ह्या ग्रंथातील उत्कृष्ट असं कथानक आम्ही या ठिकाणी मूर्तिरूपाने मंचकावरती साकार करतो. तर हे एक संत महात्म्य यांच्यातलं एक कथानक आहे स्वामी समर्थ महाराजांचं आणि एक उत्कृष्ट देखावा आपण बोलाल की औदुंबराच्या खाली महाराज बसले आहेत, त्यांच्या बाजूला सुंदरबाई नावाची एक त्यांची शिष्य आहे, भक्तगण आहे, जी बाई त्या अक्कलकोट महाराजांची त्या मठाची संपूर्ण व्यवस्था पाहायची, म्हणजे देखभाल असेल, भोजन व्यवस्था असेल, स्वच्छता असेल, काय मठाचा आर्थिक व्यवहार असेल तर ती ती पाहायची. आणि त्यांच्या बाजूला दुसरे जे भक्त आहेत ते म्हणजे हरिभाऊ. हरिभाऊ हे एकदा स्वामींबरोबर बसले असताना स्वामी बोलतात की तू माझ्या जवळ ये आणि माझ्या मांडीवर बस. मांडीवर बस बोलल्यानंतर हे भावूक होतात, एवढे मोठे महाराज आपल्याला मांडीवर बसायला बोलतात आणि बोलतात तू सगळं सोडून दे तू. यांना रडू येतं, अरे मी तर संसारी माणूस आहे आणि मला सगळं स्वामी सोडायला सांगतायत. तर मांडीवर बसल्यानंतर ते बोलतात की माझ्या पोटावरती हात फिरव. हात फिरवल्यानंतर त्यांना एक पूर्व जन्म त्यांचा, जे हरिभाऊ म्हणजे स्वामी सूत आहेत, त्यांना पूर्वजन्म आठवतो, तो म्हणजे विजयसिंग. हे कथानक वेगळं आहे, म्हणजे पूर्वी घडलेलं आहे ते कथानक. तर ते एक वटवृक्ष असतो, त्याच्यामध्ये गणपतीची त्या मुळामध्ये दिवळी असते आणि गणपती असतो. तर हा विजयसिंग दर प्रत्येक वेळेला गोट्या घेऊन जायचा आणि गणपतीच्या त्या मूर्तीसमोर खेळायचा आणि त्याची भावना असायची की गणपती पण माझ्यासोबत केव्हा तरी खेळायला येईल. पण असं खूप दिवस चाललं असतं. पण एक दिवस त्याला वाटतं नाही नाही, आज मी एकटा खेळणार नाही आहे, तर गणपती बाप्पाने सुद्धा माझ्यासोबत खेळायला पाहिजे. म्हणून तो बाप्पांसमोर, गणपती बाप्पांसमोर गोट्या टाकतो आणि बोलतो, आज बाप्पा तुझा डाव तूच खेळायचा, मी नाही खेळणार, आतापर्यंत मीच खेळला तुझा डाव, दोन्ही डाव मीच खेळलो. मग अशा वेळेस ते त्या ठिकाणी मोठं चैतन्याचं वातावरण निर्माण होतं, ढग जमून येतात, विजा कडकडतात आणि एक बाल रूपातील स्वामी त्या ठिकाणी प्रगट होतात. अशी ती कथा आहे. आणि कथा हे बोलले होते की ते हरिभाऊंना की मी परत ह्या गोट्या त्यांना देतात, ते जिंकतात बालरूपी स्वामी आणि बोलतात मी तुला परत दर्शन देणार आणि ते अंतराळ पावतात. तर ते दर्शन म्हणजे वचनपूर्ती इथे केले त्यांनी स्वामींनी. अशी उत्कृष्ट अशी कथानक आहे, यावर्षी आम्ही साकार केलेली आहे.
नक्कीच, ज्या प्रकारे असं उत्कृष्टरित्या असं तुम्ही एक कथानक इथे सादर केलेलं आहे, अक्कलकोट स्वामी समर्थांचा जो मठातील एक प्रसंग आहे, गावातील एक प्रसंग आहे, तो सुद्धा दाखवला आहे. खरं तर महाराष्ट्रामध्ये असेल स्वामी समर्थांचे भक्त मोठ्या प्रमाणात असतात. श्री स्वामी समर्थांचं या नामाचा जप करत रोज आपला दिवस जो आहे ते पुढे सरकत असतात. मात्र अशा प्रकारचं हे या ठिकाणी देखावा तुम्ही सादर करण्यात आलेला आहे. काही असा प्रसंग होता, काही स्वामी भक्त आले असतील ज्यांनी तुम्हाला काही प्रसंग सांगितला, असे काही अनुभव आले आहेत का, काय सांगा?
हो हो, नक्कीच. मी त्याशी एक तरुणच मुलगा होता आणि तरुण मुलगा होता आणि आजकालचं तरुण मुलं आहेत ही म्हणजे मोबाईल जास्त बघतात, त्यांना असं लेटेस्ट सगळं पाहिजे, पटपट झटपट म्हणजे प्रसिद्धी पाहिजे असते, झटपट पैसा लागतो असं, आणि नोकरी पण मोठ्या पगाराची नाही. पण तो एक भाविक आला होता, मस्त टिळा लावला होता आणि तो आल्यानंतर धपकून या ठिकाणी बसला आणि निवांतपणे ते त्या ठिकाणी आम्ही ती कथानकाची जी बनवली आहे क्लिप ती त्याने ऐकली आणि अक्षरशः मला येऊन मिठी मारली आणि बोलतो, मी भाऊ चेंबूरवरून आलो आहे, इतका संपूर्ण या महाराष्ट्रामध्ये या लालबाग परिसरामध्ये जे तुम्ही सादर केलेलं आहे या ठिकाणी तुम्ही स्वामी समर्थ महाराजांचे जे कथानक केलं आहे, मी स्वामी समर्थांचा भक्त आहे, मला एकदम भरून आलं आहे, बोलतो भरून आलं आहे, मला काही कसली अपेक्षा नाही बोलला, मला फक्त प्रसाद द्या बस. तर मी त्यांना त्या ठिकाणी केळीचा प्रसाद होता तो त्यांना दिला आणि एकदम खुश झाले. तर एक आणखी एक दृष्ट म्हणजे उत्कृष्ट उदाहरण म्हणजे हे एक आमचं इव्हेंट आहे, 85 वर्ष आहे आणि 85 वर्षीमध्ये समजा 25 वर्ष असेल, 50 वर्ष असेल, हिरक महोत्सव असेल किंवा सुवर्ण महोत्सव 75, आज 85 आम्ही ही जी मूर्ती आहे ती त्या ठिकाणी भाविकांजवळ सादर करतो. ही बघा म्हणजे एक ठेंगणी आहे आणि मोठ्या पोटाची आहे ती, म्हणजे लंब उदर, उदर म्हणजे पोट, अशी मूर्ती. आणि ह्या वर्षी जे आपले खातेना मूर्तिकार आहेत दिनेश सारंग आणि आपल्या कला कुशेने म्हणजे आपल्या शिल्पकलेने ही अशी एक मूर्ती बनवली ना, या मूर्तीला भरपूर म्हणजे भरपूर लायक आले आहेत. आणि आम्ही स्वतः एवढे प्रसन्न झालो आहोत की जर सकाळी रात्री येऊन आपल्या त्या मूर्तीकडेच बघत असतो, एवढं आम्ही त्या मूर्तीच्या प्रेमात पडलेलो आहोत. खूप खूप दिनेश सारंगाचे मी खूप आभारी मानेन. या मूर्तीच्या माध्यमातून आमचं बाप्पा त्यांनी संपूर्ण दूर पसरलो आहे, महाराष्ट्रामध्ये हे केलेलं आहे.
नक्कीच, ज्या प्रकारे आपण पाहतोय की ही सुंदर अशी मूर्ती आपल्याला पाहायला मिळत आहे आणि या मूर्तीचं सुद्धा असेल आणि या देखावा सुद्धा आहे, या संदर्भातली सगळी माहिती या कार्यकर्त्यांनी दिली आहे.
धन्यवाद.
मात्र जसं मी सुरुवातीला म्हणालो की महाराष्ट्रामध्ये ज्या मंडळाने सर्वात प्रथम मिरवणूक काढली ते म्हणजे Rangari Badak Chawl. खरं तर हा उल्लेख प्रत्येक गणेशोत्सवामध्ये केला जातो आणि करणं सुद्धा महत्त्वाचं आहे, कारण आता महाराष्ट्रामध्ये बरेच गणेशोत्सव मंडळ आलेले आहेत, मात्र असे काही जुने मंडळ आहेत ज्यांना अजिबात इतिहास माहिती नाही आहे की नेमकं काय झालं होतं, पूर्वी कसा प्रसंग होता, गणेशोत्सव कसा सुरू झाला, ती मिरवणूक म्हणजे काय असते, आगमन काय असतं, विसर्जन काय असतं, असे बरेच प्रश्न असतात जे आत्ताच्या पिढीला माहिती नाही. मात्र तेच दाखवण्याचा प्रयत्न आपण या लाईव्हच्या माध्यमातून असेल किंवा या सगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. मात्र हे विशेष महत्त्वसुद्धा या मंडळाला लाभलेलं आहे. खरं तर ह्या मंडळाचं नाव नेहमी इतिहासात कोरलं गेलेलं आहे, Rangari Badak Chawl, जे पहिलं राज्यातील मिरवणूक काढणारं मंडळ आहे. आणि या मंडळाची सुद्धा थोडक्यात आपण खासियत जी आहे ती जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत कार्यकर्ते आहेत. काय सांगाल, साधारणतः 85 वर्ष आता या मंडळाला होत आहेत. सुरुवात जशी आपण पाहतोय की एक विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे, काय सांगाल?
आमच्या मंडळाची स्थापना 1940 साली झाली आणि त्यावेळेला राष्ट्रीय मित्र मंडळ म्हणून पहिलं होतं. स्वर्गीय शांताराम मयेकर हे त्याचे संस्थापक होते आणि त्यांच्यासोबत बरेच कार्यकर्ते. त्यावेळेला म्हणजे उत्सव करणं ब्रिटिश काळ होता. त्यावेळेला ब्रिटिश काळामध्ये उत्सव करणं म्हणजे भरपूरच हे होतं, तरीसुद्धा त्यावेळेपासून ही सुरुवात झाली. आणि त्यावेळेला पौराणिक कथा, गणेश पुराण असेल, महाभारत असेल, रामायण असेल, या रामायणाला भरपूर अशा कथा त्या ठिकाणी आम्ही सादर करत आलो. आणि आता गेल्या वर्षीसुद्धा आमचं जे या ठिकाणी 84 वर्ष होतं तेही आम्ही उत्साह साजरा केला आणि या 85 वर्षी आम्ही हे आज स्वामी साक्षात्कार म्हणून एक हा इथे हे केलेलं आहे. आणि तसंच मंडळाच्या माध्यमातून आम्ही बरेच उपक्रम या ठिकाणी साजरे करतो. गेल्या वर्षी या ठिकाणी जे महापूर आला होता तेव्हा आमच्या मंडळाच्या माध्यमातून आम्ही वाडा इथे जाऊन त्या तिकडे त्या याच्या वाड्यांमध्ये जाऊन अन्न वाटप असेल, धान्य वाटप असेल किंवा कपडे वाटप असेल ते मंडळाच्या माध्यमातून आम्ही केलं आहे. आणि बरेच उपक्रम मंडळाच्या माध्यमातून होतात. रक्तदान असेल, आरोग्य शिबिर असेल, चष्मा वाटप असेल किंवा इतरही काही असतील, ती शिबिरं आमच्या मंडळाच्या माध्यमातून आम्ही करतो. सामाजिक उपक्रम राबवतो, ज्येष्ठ नागरिकांना ओळखपत्र असे बरेच उपक्रम आम्ही आमच्या मंडळात सादर केलेले आहेत.
नक्कीच. ज्या प्रकारे आता शेवटचा प्रश्न तुम्हाला पुन्हा एकदा येतो तुमच्याकडे, की देखावा असेल, मंडळाची विशिष्ट ओळख सुद्धा असेल, आणि या सगळ्यामध्ये जेव्हा गणेश भक्त आपल्या मंडळात येतात, मंडळातली मूर्ती बघतात, देखावा पाहतात आणि इतिहासाची तुम्ही जेव्हा माहिती देत असतात, काय वाटतं भाविकांचा अनुभव काय असतो, भाविकांचं म्हणणं काय असतं, काय सांगाल?
महाराष्ट्रातला भाविक रंगारी बदकच्या जेव्हा येतो एका वेगळ्या श्रद्धेने येतो. इथं तो बाप्पाकडे नवस मागत नाही, तर इथून एक चांगला संदेश घेऊन जातो आणि या अपेक्षेनेच येतो की इथे या चित्रांच्या माध्यमातून, कथानकाच्या माध्यमातून त्याला एक सामाजिक संदेश मिळेल. यावर्षी आमचं ब्रीदवाक्य खरं आहे, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. याची सुरुवात तुम्हाला अशी सांगेल की इथे प्रत्येक जो कार्यकर्ता आहे रात्रंदिवस त्याची नोकरी असेल, व्यवसाय असेल, हे सांभाळून काम करतो. काम करताना कार्यकर्त्याला खूप अडचणी येतात, काही गोष्टी ह्या अशक्य असतात, त्या शक्य कसं होईल अशा वेळेला त्याला कुठेतरी नैतिक धैर्याची एक शक्तीची गरज असते. ती शक्ती त्याला सांगत असते, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हा गणराया आम्हाला कायमस्वरूपी ती शक्ती देत असतो. आणि ते वाक्य धरून ह्या वर्षी आम्हाला असं वाटलं की हे वाक्यच आम्ही बघा, तुम्ही मुख्य प्रवेशद्वारावर बघा, हे वाक्यच आम्ही लिहिलेलं आहे, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. तो कार्यकर्ता असेल, भक्त असेल, त्याला त्याच्या मनामध्ये एक विश्वास निर्माण होतो की प्रामाणिकपणे परमेश्वराची सेवा केली, परमेश्वर आपल्या पाठीशी आहे. आणि एक चांगला संदेश या ठिकाणी पर्यावरणपूरक आम्ही अजून एक तुम्हाला याच्यामध्ये विशेष सांगतो की आम्ही एक नव्हे तीन तीन तुम्ही इथं पाहिलं वडाची झाडं तुम्हाला पाहायला मिळेल. वडाचं झाड हे 100% ऑक्सिजन देतं. आजच्या ह्या ग्लोबलायझेशनच्या जमान्यामध्ये तुम्हाला अधिकाधिक वडाची झाडं कशी लावता येईल, त्याची लागवड कशी करता येईल आणि त्याचा पर्यावरण समतोल राखण्यासाठी कसा फायदा होईल. आतापर्यंत आम्ही सांस्कृतिक, धार्मिक याबरोबरच या वर्षीपासून आम्ही सामाजिक संदेश अधिकाधिक कसा देता येईल हा या आणि त्यासोबत त्याला एक विज्ञानाला धार्मिक आणि पारंपरिक जोड देऊन लोकांना इथून चांगला संदेश कसा नेता येईल याचं आम्ही या ठिकाणी एक सादरीकरण केलेलं आहे आणि लोकांना ते खूप भावलेलं आहे. लोक जाताना आम्हाला खूप धन्यवाद देतात की तुम्ही एक चांगला संदेश आम्हाला देताय आणि पुढच्या वर्षी देखील असाच एक चांगला संदेश आम्हाला पाहायला मिळेल ह्या आशेने लोक जातात.
नक्कीच खूप खूप धन्यवाद तुमचे, तुम्ही या सगळ्या दिलेल्या माहिती संदर्भात. तर आपण पाहतोय की गणेशोत्सव सुरू झालेला आहे आणि गणेशोत्सवाच्या सुरुवातीपासूनच आपण विविध मंडळांमध्ये जातोय, मंडळातील इतिहास पाहतोय, मंडळातील देखावे पाहतोय, मंडळातील गणेश मूर्तीची माहिती जाणून घेतोय. आज सकाळपासून आपण लालबाग झालं, ganeshgalli झालं आणि आता आपण आलेलो होतो Rangari Badak Chawl या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळामध्ये. या मंडळाचा इतिहास आपण जाणून घेतला, मंडळाचा देखावा जाणून घेतला आणि सगळ्यात शेवट म्हणजे मंडळाच्या मूर्तीबाबतची आणि मंडळाबाबतची सर्व माहिती आपण जाणून घेतली. आता आगामी गणेशोत्सवाच्या आपण जे काही दिवस आहेत या सगळ्या दिवसांमध्ये आपण बरेच गणेशोत्सव मंडळ पाहणार आहोत आणि या सगळ्या गणेशोत्सवांची माहिती आपण पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. यासाठी तुम्ही फक्त पाहत राहा माय महानगर लाईव्ह. कॅमेरा पर्सन अवधेश कोरीसह मी वैभव पाटील, मुंबई.